मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण भारतीय निवडणूक आयोग काय काम करते व त्यांच्यावर कोणत्या जबाबदाऱ्या असतात हे पाहणार आहोत. ते निवडणूक आयोगावर सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे निवडणुका आयोजित करणे. लोकसभा, राज्यसभा, राज्य विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका घेणे हे निवडणूक आयोगाचे प्राथमिक कर्तव्य आहे. या निवडणुका पूर्ण करण्यासाठी त्यांना अनेक कामे करावी लागतात, जसे की निवडणुकांचे वेळापत्रक तयार करणे, मतदार याद्या तयार करणे, उमेदवारांचे नामांकन भरून घेणे, मतदान आणि निकाल घोषित करणे अशी अनेक कामे निवडणूक आयोग या दरम्यान करत असते. आता बघूया निवडणुका घेण्याआधी कोणत्या गोष्टींची पूर्वतयारी निवडणूक आयोगाला करावी लागते. त्यामध्ये सगळ्यात आधी येते म्हणजे मतदारसंघाची रचना करणे. मतदारसंघाची रचना तसेच त्यांची पुनर्रचना करण्याची जबाबदारी भारतीय निवडणूक आयोगाकडे असते. एक कालावधीनंतर मतदारसंघाची पुनर्रचना निवडणूक आयोगाला करावी लागते. जसं की 2009ला भारतीय निवडणूक आयोगाने लोकसभेसाठी मतदारसंघाची पुनर्रचना केली होती. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते म्हणजे मतदारांची नोंदणी करणे व त्यासंबंधित सर्व मतदार याद्या तयार करणे. या मतदार याद्या एकदम अद्ययावत ठेवणे तसेच अनेकांची नावे त्यामध्ये वगळणे तसेच नवीन मतदारांची नोंदणी करणे अशी अनेक कामे ही निवडणूक आयोग करीत असते. त्यानंतर निवडणूक आयोग हे निवडणुका संबंधित असणारे सर्व कायद्यांचे व नियमांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर असते. ही जबाबदारी पार पाडताना विहित केलेल्या कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे निवडणुका घेणे हे त्यांचे प्राथमिक व अतिशय महत्त्वाचे कर्तव्य आहे. राजकीय पक्षांची नोंदणीसुद्धा भारतीय निवडणूक आयोगालाच करावी लागते. भारतीय निवडणूक आयोग राजकीय पक्षांची नोंदणी केल्यानंतर त्यांना चिन्हांचे वाटप करतो व हे सुनिश्चित करतो की राजकीय पक्ष नोंदणीसाठी विहित निकषांचे पालन करत आहेत का, तसेच भारतीय राज्यघटनेला अनुसरून त्यांचीसुद्धा घटना आहे का. तसेच निवडणूक आयोगाचे आणखी महत्त्वाचे काम म्हणजे निवडणूक खर्चांचे निरीक्षण करणे. जसं की आपण जाणताच की निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रत्येक उमेदवाराला खर्चाचे एक लिमिट दिलेले असते. जसे की 2024च्या लोकसभा निवडणूक प्रत्येक उमेदवाराला 95 लाख इतकी खर्चाची रक्कम देण्यात आलेली आहे. तर हा उमेदवार तितकेच पैसे खर्च करतो का, किंवा जर जास्त करत असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकारसुद्धा निवडणूक आयोगाला आहे.
निवडणूक आयोग निवडणूक निष्पक्ष आणि भयमुक्त पार पाडली जावी यासाठी तो प्रयत्न करत असतो. जसे की जर कोणी मतदारांना धमकावत असेल, निवडणुकीत फसवत असेल, तर अशा अनेक गैरप्रकारांना प्रतिबंध करण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते व तशा उपाययोजना निवडणूक आयोग वेळोवेळी करत असते. तर ह्या झाल्या निवडणूक घेण्यासंदर्भातल्या जबाबदाऱ्या. आता आपण पाहूया की निवडणुकाव्यतिरिक्त निवडणूक आयोग काय करत असते. तर निवडणूक आयोग वेळोवेळी मतदारांना शिक्षित करत असते. तसेच भारतीय निवडणूक आयोग वाद आणि निवडणुकाच्या संचालनाशी संबंधित तक्रारीचे निराकरण करते. त्यात अनियमितता आढळून आल्यास निवडणूक रद्द करण्याचा तसेच आवश्यक असल्यास पुन्हा मतदान घेण्याचे अधिकारसुद्धा निवडणूक आयोगाला आहे व तसे आदेशसुद्धा ते देऊ शकते. पण यामध्ये आयोगाचा निर्णय अंतिम व बंधनकारक असतो. एकूणच मुक्त, निष्पक्ष आणि विश्वासार्ह निवडणुकांची खात्री करून देण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगावर असते.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.